आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस news Osmanabad YouTube channel.
Audio Jungle.
S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद पोलीस ठाण्याअंतर्गत जा पोचले तोतया सी आय डी. आम्ही सी आय डीचे लोक आहोत, अधिकारी आहोत अशी बतावणी करून सहासष्ट वर्षीय सतीश विठ्ठल दंडनाईक राहणार पळसप या वृद्धास दीड तोळ्याच्या अंगठ्या लंपास करून फसवले. ढोकी पोलिसात झाला गुन्हा दाखल. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक, संपर्क प्रमुख राजन साळवी व जिल्हा प्रमुख अजित पिंगळे यांनी शिवसेना एकनाथ शिंदे संपविण्याचा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या मदतीने रचला जात आहे षडयंत्र, असे शिवसेनेचे अजित खोत यांनी केला गंभीर आरोप. बेंबळीमध्ये तरुणावर जुन्या भांडणातून पाईप व कुऱ्हाडीने हल्ला, तीन हल्लेखोरावर झाला गुन्हा दाखल. जळकोट तालुका तुळजापूर येथे न्यू शिवनेरी स्टोन डेपोजवळ अनोळखी वाहनाने च्या धडकेने एकाचा झाला मृत्यू. मयताच्या पत्नीच्या तक्रारीवरून अज्ञातावर गुन्हा झाला दाखल. पंतप्रधान सेवा तीर्थ येथे कार्यालय स्थलांतरित झाल्यानंतर पंतप्रधान यांनी सेवाभावी रेखीत सेवा देणाऱ्या निर्णयावर केल्या स्वाक्षऱ्या. याचाच एक भाग म्हणून अपघातग्रस्तांना दीड लाख रुपयाच्या पर्यंत तातडीची वैद्यकीय सेवा मिळणार कॅशलेस अशी मोफत. वकील होऊ इच्छिणाऱ्यासाठी खुशखबर. एल एल बी अभ्यासक्रमाच्या ऑनलाईन नोंदणीची मुदत पाच वर्षाकरिता अभ्यासक्रमाची पंधरा मार्च तर तीन वर्षीय अभ्यासक्रमासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवली नोंदणीची मुदत. राज्य शासनाने घेतला निर्णय. राज्यातील सर्व सरकारी शाळेतील एक पहिली ते आठवी विद्यार्थ्यांना मिळणार मोफत दप्तर. शासनाने घेतला निर्णय व काढले परिपत्रक. जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या हालचालींना आला वेग. भाजपाने केला अडतीस जणांच्या पाठिंब्याचा दावा, तर शिवसेना शिंदे म्हणते करून दावा, पण अजितदादाच्या घड्याळावर दोन्ही बाजूचे आहे टिकटॅक सुरू.
चार ते साडेचार वर्षानंतर धाराशिव नपच्या सर्वसाधारण सभेत कचरा डेपो हलविण्याविषयी झाली चर्चा, पण हलविणार कुठे हा प्रश्न मोठा गुलदस्त्यात. तर हा डेपो हलविण्यापेक्षा कचऱ्याचे दिवसाला विलगीकरण करणे आहे गरजेचे, व्यवस्था करणे आहे गरजेचे, पण याकडे आहे सर्वच प्रशासनाचे व पदाधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. भाजपाचा ईमेल आपोआप आरोप प्रत्यारोप सध्या जिल्ह्यात झाला मोठा चर्चेचा विषय. मेल फिरत होता या मेलवरून त्या मेलवर, परंतु जनतेची मोठी अध्यक्ष निवडीपर्यंत आहे करमणूक. या होत्या धाराशिव उस्मानाबाद परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पाहत रहा झुंजार एस सी सदोतीस न्यूज.